नमस्कार. आज रोखठोकमध्ये विषय आहे तो म्हणजे अर्थातच सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या संदर्भात. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या या निवडणुकीमध्ये घडतंय बिघडतंय आणि तिरंगी लढतीचे मिळत आहेत संकेत. हे संकेत का मिळत आहेत यावर आपण विश्लेषण करूया. 21 तारीख आहे अर्ज माघारी घेण्याची आणि पडद्यामागं प्रचंड मोठ्या हालचाली सुरू आहेत. कदाचित सभासद असतील, कार्यकर्ते असतील दुसऱ्या तिसऱ्या फळीतल्या, या कार्यकर्त्यांना सुद्धा माहिती नसेल की नक्की काय घडामोडी सुरू आहेत. भारतीय जनता पार्टी असेल, काँग्रेस असेल किंवा अजितदादा गट राष्ट्रवादी काँग्रेस किंवा इकडं सत्ताधारी असतील विद्यमान चेअरमन माजी आमदार बाळासाहेब पाटील यांच्या गटामध्ये. पहिल्यांदा जे उमेदवारी अर्ज दाखल झाले या अर्ज आता माघारी कुणी घ्यायचा कुणी ठेवायचा या संदर्भातच्या हालचाली सुरू आहेत. मात्र प्रत्येकाचं लक्ष आहे ते 21 तारखेकडं. 21 तारखेला दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज माघारी घेण्याचा दिवस आहे आणि याच्या अगोदर अनेक घडामोडी घडत आहेत, ज्या काही पुराव्यासह आमच्यासमोर येत आहेत, ज्या काही ऐकू येत आहेत. सभासदांची कुजबूज चालू आहे, कार्यकर्ते फोन करून काय जे काय सांगतायत त्याच्यावर मी चर्चा करणार आहे. खरं तर पहिल्यांदा तुमचं मनपूर्वक आभार की आम्ही जो रोखठोक सातारा जे सदर चालू केलेला आहे या सदराला हजारोच्या संख्येनं म्हणजे 50-50 हजार 70 हजार लोक हे बघतायत. म्हणजेच काय तर लोकांना हे आवडतं आहे असं एक गृहीत धरूया. आजचा विषय आहे सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये घडतंय बिघडतंय, तिरंगी लढतीचे मिळत आहेत संकेत. पहिला मुद्दा, विद्यमान सत्ताधाऱ्यांच्या विरोधात हे सर्वजण एकत्र येतील अशी शक्यता वाटत होती. म्हणजेच कोण? उदयसिंह पाटील, मनोज घोरपडे, निवास थोरात, धैर्यशील कदम आणि रामकृष्ण वेताळ हे सगळे मंडळी आणि शेतकरी संघटनासुद्धा. मात्र तशी परिस्थिती सध्या दिसत नाही. एकंदरीत प्रत्येकाच्या मिटिंगवरून, प्रत्येकाच्या वक्तव्यावरून, बॉडी लँग्वेजवरून तरी सध्याची परिस्थिती अशी आहे की सह्याद्री सहकारी साखर कारखाना तिरंगी लढत होतोय की तिरंगी होते काय अशी एकंदरीत शंका निर्माण झालेली आहे. त्यातच काल स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं सुद्धा आपली एक दिशा स्पष्ट करून स्वतंत्र लढतीचे सुद्धा संकेत दिलेले आहेत. ऐनवेळी काय होऊ शकते, 21 तारखेला एकत्र बसू शकतात. मात्र सध्याची परिस्थिती काय तुम्हाला सांगणार आहे. उदयसिंह पाटील आणि मनोज घोरपडे यांनी बऱ्याच सभासदांना उमेदवार अर्ज दाखल करण्यास सांगितले. मात्र त्यानंतरच्या घडामोडीमध्ये निवास थोरात यांचा उमेदवार अर्ज हा स्क्रुटिनीमध्ये बाद झाला. मात्र तो बाद जरी झाला असला तर त्याचं हिअरिंग आज किंवा उद्या हे साखर संचालक यांच्याकडे होणार आहे, साखर आयुक्त कार्यालयामध्ये. म्हणजेच निवास थोरात यांचा अर्ज राहील की जाईल याबद्दल अजूनही शंका आहे. म्हणजेच निवास थोरात हे उमेदवार असू शकतात आणि त्यांचा अर्ज फायनली बाद होऊ शकतो. आज किंवा उद्या साधारणतः हे आपल्याला कळेल. मात्र तिसरा मुद्दा की धैर्यशील कदम आणि रामकृष्ण वेताळ हे सध्या नाराज दिसत आहेत. म्हणजेच काय, त्यांनी अधिकृतरित्या कुठली नाराजी व्यक्त कुठली जाहीर केलेली नाही. मात्र कार्यकर्त्यामध्ये जी काय कुजबूज आहे, जी काय सभासदांच्यामध्ये जी काय सध्या वातावरण आहे की भाजपमध्ये एकसंघपणा दिसत नाही असं साधारणतः एकंदरीत चित्र दिसतंय. मात्र हे आम्ही विश्लेषण का करतोय तर कुठलाही कार्यकर्ता असेल, कुठलाही नेता असेल, स्पष्ट बोलायला तयार नाही. आम्ही अनेक जणांना विचारलं की तुम्ही नाराज आहात का, तर नाही, आम्ही नाराज नाही, आम्ही आमचं बोलणी सुरू आहे, चर्चा सुरू आहे. मात्र एकंदरीतच काय तर धैर्यशील कदम, रामकृष्ण वेताळ आणि निवास थोरात यांचा नाराजीचा सूर सध्या पाहायला मिळतोय. म्हणजेच काय, याचा अर्थ एक पत्रकार म्हणून आम्हाला असा दिसतो की सह्याद्रीमध्ये अनेक गोष्टी घडत आहेत, बिघडत आहेत, तिरंगी लढतीची संकेत मिळत आहेत का? हा तिसरा अँगल आम्ही पत्रकार म्हणून आम्ही विचार करणं स्वाभाविक आहे. म्हणजेच काय तर उदयसिंह पाटीलसुद्धा आता 2 दिवसापासून त्यांची चर्चा सुरू आहे की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये जाणार, प्रत्यक्ष चर्चा झाली अजित पवार यांची. मात्र अजित पवार यांची भूमिका सह्याद्रीबद्दल काय आहे हे सुद्धा अजून गुलदस्त्यात आहे. उद्या 12 मार्च रोजी अजित पवार हे आपल्या कराडच्या दौऱ्यावर येत आहेत. म्हणजे यावेळी अजित पवार हे या सर्वांची बैठक घेण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. म्हणजेच अजित पवार यांच्या मनात हे सत्ताधाऱ्यांच्या विषयी प्रेम अजून आहे की ते विरोधकांना सहकार्य करणार याबद्दल सुद्धा संदिग्धता आहे. म्हणजेच काय तर उमेदवारी अर्ज माघारी घेण्यासाठी सुद्धा अनेकांना मेसेज गेलेले आहेत असं समजतंय. म्हणजेच काय, याचा अर्थ असा आहे की विरोधकांच्यामध्ये एकसंघपणा आत्ता तरी दिसत नाही या क्षणाला. आज 11 तारीख आहे आणि दुपारचे 12 वाजलेले आहेत. आत्ताच्या ह्या क्षणाला तर विरोधकांचा एकसंघपणा दिसून येत नाही. निवडणूक 5 एप्रिलला आहे. 22 तारखेपासून प्रत्यक्ष रणांगण सुरू होईल. तत्पूर्वी त्याच्या अगोदर सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन असलेले माजी आमदार बाळासाहेब पाटील यांनी मात्र प्रचारामध्ये जोरदार आघाडी घेतलेली आहे. त्यांनी दररोज 5 गावामध्ये जाऊन जाहीर सभा त्यांच्या सुरू आहेत. मात्र विरोधकामध्ये एकसंघपणा दिसत नसल्यामुळं सध्याचं दिशाहीन वातावरण एकंदरीत विरोधकांच्यामध्ये दिसून येत आहे. मात्र सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही रंगतदार होईल, मात्र तिरंगी लढतीचे संकेत मिळत आहेत एवढंच आजच्या या भूमिकेवरून समजतं आहे. मात्र निवास थोरात, पृथ्वीराज चव्हाण यांची भूमिका काय राहणार हे अजूनसुद्धा गुलदस्त्यात आहे. म्हणजेच काय तर गेल्या 2 दिवसापासून काँग्रेसमध्ये झालेलं गढूळ वातावरण, ते खरं आहे की खोटं आहे अजून कळायला मार्ग नाही. मात्र निवास थोरात, पृथ्वीराज चव्हाण यांची भूमिकासुद्धा खूप मोठी निर्णय करणार आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.